S N news या यूट्यूब चॅनलच्या ताज्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. संबंधित तपासकामी असणाऱ्या पोलीस कर्मचाऱ्यांच्या कार्यप्रणालीवर प्रश्नचिन्ह उपस्थित करून देशपांडे कुटुंबियांनी सिन्नर तालुका अन्याय अत्याचार निर्मूलन समितीच्या सहकार्यातून याबाबत आपली कैफियत सिन्नर तहसील कार्यालयात मांडली व या कामी न्याय मिळवून देण्याची मागणी केली.
सदरील प्रकरणाबाबत सिन्नर पोलीस स्टेशनला निवेदन दिल्यानंतर अन्याय अत्याचार निर्मूलन समितीच्या कार्यकारिणी समवेत देशपांडे कुटुंबियांनी सिन्नर तहसीलला तहसीलदार राहुल कोताडे यांची भेट घेत आपली कैफियत मांडली व सिन्नर पोलिसांच्या या गजब कारभाराबाबत लक्ष देण्याची विनंती करण्यात आली. यावेळी अन्याय अत्याचार समितीच्या सदस्यांकडून या प्रकरणी सिन्नरच्या राजकीय व्यक्तिमत्वाच्या हस्तक्षेपांतून सिन्नर पोलिसांनी हा प्रकार घडवण्याचा धक्कादायक आपल्या प्रतिक्रियांतून खुलासा करत त्या व्यक्तींच्या कार्यप्रणालीवर प्रश्नचिन्ह उपस्थित केला आहे. आता नक्की या प्रकरणात गोड बंगाल आहे तरी काय? सिन्नर पोलीसही तपासकामी हे फेरबदल कुणाच्या दबावाखाली अथवा कुणाच्या सांगण्यावरून करत आहे? यातून खऱ्या आरोपीला वाचवण्याचा प्रयत्न तर होत नाही ना, अशा एकन अनेक शंका उपस्थित करण्यात येत आहे. एस सी न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
चला, बहुजन हिताय बहुजन सुखाय. आज अकरा ऑगस्ट रोजी आम्ही सिन्नर पोलीस स्टेशन व सिन्नर तहसील कार्यालय या ठिकाणी मयत अथर्व देशपांडे या मुलाला वय वर्ष बारा याला न्याय मिळावा यासाठी आम्ही अनिसच्या वतीने, अन्याय अत्याचार निर्मूलन समितीच्या वतीने या ठिकाणी निवेदन दिले. ज्या प्रकारे एफ आय आरमध्ये जो अनुचित प्रकार घडला, चुकीची माहिती पुरवली गेली, त्या संदर्भात आम्ही या ठिकाणी माननीय पोलीस स्टेशन व सिन्नर तहसील कार्यालयाला निवेदन दिलेले आहेत आणि त्यामध्ये लवकरात लवकर दुरुस्ती करून त्या कुटुंबाला, देशपांडे कुटुंबाला लवकर न्याय मिळावा असं अनिसच्या वतीने मी आवाहन करतो. जर न्याय मिळाला नाही तर अन्याय अत्याचार निर्मूलन समिती या ठिकाणी आंदोलन छेडेल, याचा याची दखल घ्यायची आहे.
आज या ठिकाणी दिनांक पाच पाच रोजी घडलेल्या घटनेच्या निषेधार्थ हे निवेदन अन्याय अत्याचार निर्मूलन समितीच्या वतीने देण्यात आलेलं आहे. त्या दिवशी अथर्व देशपांडे याच्या मृत्यूची जी चौकशी आहे ती योग्य दिशेने व्हावी अशी अन्याय अत्याचार निर्मूलन समितीच्या वतीने आम्ही मागणी करतो. योग्य पद्धतीने ती फिर्याद नोंदवून आणि योग्य त्या अधिकाऱ्यांमार्फत त्या प्रकरणाची चौकशी व्हावी आणि देशपांडे कुटुंबाला न्याय मिळावा ही आम्ही आमच्या समितीच्या वतीने मागणी करतो.
आम्ही अन्याय अत्याचार निर्मूलन समितीच्या संघटनामार्फत मार्फत सर्व महिलांनी पी I Rasode साहेब व आपले तहसीलदार कोताडे सर यांना आम्ही निवेदन दिलेले आहे. तरी या निवेदनाची सर्वांनी दखल घ्यावी व अन्याय अत्याचार निर्मूलन समितीतर्फे मी महिला आघाडीच्या वतीने त्यांना विनंती करते की ह्या त्या मुलाच्या आईवडिलांना लवकरात लवकर न्याय मिळावा अशी कळकळीची विनंती करते व त्यांना लवकर न्याय द्यावा.
आज आम्ही अ, असे निवेदन देतोय की दिनांक पाच आठ दोन हजार वीस रोजी जे देशपांडे कुटुंबियांवरती दुःखाचा पहाड कोसळला आहे आणि त्याचा अ, त्या दुःखामध्ये त्यांना अ, जे आपल्या संरक्षणासाठी असलेले पोलीस अधिकारी आहेत त्यांनी त्यांना संरक्षण देण्याऐवजी दमदाटी करून त्यांच्या पद्धतीने जी फिर्याद घेतली आहे व घटनास्थळी जे अ, मूळ घटना त्यांनी जी स्वतःच्या मनाने मनमानी करून बदलली आहे व देशपांडे कुटुंबियांना त्यांनी काय जी दमदाटी केली आहे या संदर्भात आम्ही Sinnar P I Sinnar police station P I so Shri Patil साहेब तसेच सिन्नर त सिन्नर तहसीलदार येथील माननीय तहसीलदार साहेब व S P office Adgaon police station येथे आम्ही निवेदन दिले आहे हो की अ, जो अ, अ, जे विक्टीम आहेत, जे मयताचे आई वडील आहेत, त्यांची जी फिर्याद घेताना अ, तुम्ही ज्या अ, बदल केले आहेत ते बदल न करता जी सत्य घटना आहे व त्याच्यामधील मूळ आरोपी व जो मूळ गाडी चालक, मूळ गाडी व गा गाडी मालक यांना योग्य ती कायदेशीर शिक्षा होणे, दंडात्मक कार्य अ, का त्यांच्या विरुद्ध दंडात्मक कार्यवाही लवकरात लवकर करावी. तसेच संबंधित अ, पोलीस अधिकाऱ्यांनी जे स्वतःच्या मनाने एफ I आरमध्ये जे बदल केले ते लवकरात लवकर ते रद्द होऊन मूळ फिर्याद मूळ घटना असलेली फिर्याद नोंदवून घ्यावी. अ, ही विनंती मी आमच्या अन्याय अत्याचार समितीतर्फे करते. ही आमची सुरुवातीला विनंती असेल, परंतु जर तशा पद्धतीने बदल नाही झाला तर लवकरच ह्या घटनेचे अ, रूपांतर आंदोलनात होईल असा इशाराही मी देते.
आपल्या सिन्नर शहरामध्ये दिनांक पाच आठ दोन हजार वीस रोजी सरदवाडी बायपास या ठिकाणी चिरंजीव अथर्व देशपांडे वयवर्ष बारा या मुलाचा अपघाती मृत्यू झाला आहे. त्या अनुषंगाने पोलीस अधिकारी यांनी माननीय टिळे साहेब व परदेशी साहेब हे त्या तप त्या ॲक्सिडेंट क्लेममध्ये तपास अधिकारी होते, परंतु यांनी मूळ फिर्याद न नोंदवता त्यांनी त्यांच्याप्रमाणे त्यांच्या मनाप्रमाणे फिर्याद नोंदवून घेतल्याप्रकरणी आज मी अन्याय अत्याचार निर्मूलन समितीचा तालुका अध्यक्ष या नात्याने तक्रार त्यांच्या विरोधात तक्रार अर्ज माननीय तहसीलदार साहेब व माननीय पोलीस निरीक्षक पाटील साहेब यांना दिलेला आहे. त्याचप्रमाणे मुलाचे आईवडील व त्याचा मोठा भाऊ यांनी ती प्रत्यक्ष घटना बघितली असता त्याप्रमाणे आम्ही अर्ज कत अर्जावरती नमूद करून त्याप्रमाणे आम्हाला नवीन फिर्याद नोंदवून घ्यावी अशी आमची एक मागणी आहे संघटनेतर्फे. त्याचप्रमाणे त्याचप्रमाणे जे तपास अधिकारी आहेत टिळे व परदेशी या दोघांनाही या तपासून ब-, ब-, काढून टाकावं व नाशिकचे कोणीतरी तपास अधिकारी याच्यामध्ये वरिष्ठ लेवलचे अधिकारी यामध्ये येऊन जी गाडी ज्या गाडीने या मुलाला चिरडलंय त्या गाडीचा तिथे घटनास्थळी असलेल्या लोकांनी गाडीचा नंबर नमूद केलेला आहे, त्याचे फोटोज तिथले काढलेले आहेत. त्या गाडीचा नंबर एम एच सतरा एन सोळा बहात्तर असा आहे. परंतु आम्ही फिर्याद काल घेत पोलीस स्टेशनकडनं फिर् फिर्यादीची कॉपी घेतल्यानंतर त्या फिर्यादीमध्ये आम्हाला त्याच्यामध्ये तफावत आढ आढळ आढळून आली. त्या फिर्यादीमध्ये गाडी नंबर एम एच पंधरा सी टी झिरो चारशे ब्याऐंशी असा हा नंबर त्या ठिकाणी पोलिसांनी नमूद केला. हा नमूद करण्याचा अधिकार पोलिसांना दिला कोणी? तिथं प्रत्यक्षदर्शी लोकांनी, स्वतः मुलाच्या काकांनी, मुलाच्या आईवडिलांनी तिथं सांगितलं असताना देखील पोलिसांनी हा कुणाच्या सांगण्यावरून हा सगळा प्रकार केला आहे व जो मयत मयत मुलगा आहे त्याच्या जीव तो गेल्यानंतर देखील त्याच्या आईवडिलांना सुद्धा न्याय मिळत नाहीये. मग न्याय मिळत नाहीये त्या त्याचप्रमाणे त्याचप्रमाणे त्या एम एच सतरा एन सोळा बहात्तर या गाडीचे जे मालक आहेत ते मूळ मालक संगमनेरचे आहेत. आम्ही त्या लोकांनाही भेटून आलो, परंतु त्या लोकांनी गाडी ती सिन्नर या ठिकाणी कुणाला तरी विकली आहे. त्याचा तपास आम्ही स्वतः करून पोलिसांना सांगितलं असता देखील त्या माणसाला त्यांनी अरेस्ट केलं नाही किंवा चौकशीला बोलवलेलं नाही आहे. त्याचप्रमाणे ती गाडी ती गाडी आपल्या सिन्नरच्याच त्या गाडीमध्ये सिन्नरमधलेच सुट्टीवरती आलेले कोणीतरी फौजी होते असे स्थानिक लोकांचं आम्हाला सांगण्या सांगण्यात आलं. त्या फौजींना वाचवण्यासाठी किंवा त्याच्यासोबत असलेले कोणी दोस्त, त्याचे दोन मित्र, त्या त्यांचं कोणीतरी नातेवाईक राजाभाऊ वाजे किंवा पेटूकाका चोतवे आहेत असं पोलिसांकडनं आम्हाला सांगण्यात आलं, मुलाच्या वडिलांना व आईला सांगण्यात आलं. म्हणून आम्ही त्या लोकांना त्या लोकांच्या म्हणण्यानुसार आम्ही ही गाडी चेंज केली असं यांनी असं या असं आम्हाला उत्तर इथे मिळाले पोलिसांकडनं. परंतु हे सगळं चुकीचं असताना यांनी सांग यांनी असं करायला पाहिजे नव्हतं. आमचं एकच म्हणणं आहे समितीमार्फत, या जी गाडी घटनास्थळी होती त्याच गाडीचा नंबर, त्याच गाडी चालकाला शिक्षा, आणि ते मद्यधुंद अवस्थेत असताना देखील पोलिसांनी त्यांना घटनास्थळी येऊन जाऊ कसं दिलं? गाडी तिथे दोन चार तास पडलेली होती, क्रेनने ओढून नेलेली गाडी सर्वांनी बघितली, तिथं सी सी टी व्ही फुटेजमध्ये ती मिळाली, ती आमच्याकडे अवेलेबल झालेली आहे, आमच्याकडे सगळे एव्हिडन्स आहेत. तरी देखील पोलीस लोकांनी हे फिर्याद त्यांच्या मनाप्रमाणे का नोंदवली याचे प्रशा यांनी आम्हाला लेखी उत्तर आम्हाला कळवावं, आमच्या संघटनेला कळवावं, मुलाच्या आईवडिलांना कळवावं आणि लवकरात लवकर ह्या मुख्य जे आरोपी आहेत, ज्या मु ज्या लोकांनी मद्यधुंद अवस्थेमध्ये अथर्वला चिरडलंय त्यांना देखील कडक शासन हे झालंच पाहिजे. त्यांना आमच्यासमोर हजर करा. त्या अथर्वाचा जो भाऊ आहे त्या भावाने त्यां-, त्याला आयडेंटिफिकेशन करावं व त्याला शासन करावं अशी आमची संघटनेमार्फत मागणी आहे. व लवकरात लवकर जर प्रशासनाने आमच्या मागणीचं निरसन केलं नाही तर आम्ही महाराष्ट्रभर निवेदन देऊन आणि सर्व तहसील कार्यालय, पोलीस स्टेशन या इथे ठिय्या आंदोलन करू. लवकरात लवकर या मागणीचं आमचं निरसन करावं ही विनंती.